शहरातील विविध परिसरात दहशत माजवण्याच्या हेतूनं तलवार आणि कोयता घेऊन फिरणाऱ्या तिघांवर पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये दोघेजण हे SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून तडीपार केलेले संशयित आहेत. हद्दपार केलेला असताना सुद्धा दोघेजण शहरात फिरत होते. सोमवार दिनांक पंधरा एप्रिल आणि सो मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. हद्दपार केलेले अभिषेक दीपक कुंटे वयवर्ष तेवीस राहणार गवळी गल्ली SANGLI, मोहसिन मुस्ताक ठाकर वयवर्ष पंचवीस राहणार विजय कॉलनी SANGLI आणि शुभम राजू पडळकर वयवर्ष बावीस राहणार जगदाळे प्लॉट SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावं आहेत. या तिघांकडून तलवार आणि कोयते पोलिसांनी जप्त केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सध्या लागू आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुमित सूर्यवंशी हे सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास बायपास रोडवरील नवीन पुलाजवळ पेट्रोलिंग करत होते. यावेळी SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केलेले संशयित मोहसिन ठाकर हा संशयितरित्या फिरताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने कोणतीही पूर्व परवानगी घेतली नसल्याचं निदर्शनास आलं. यावेळी त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ एक लोखंडी कोयता मिळाला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन कारवाई करत कोयता जप्त केला. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे हवालदार संदीप तानाजी पाटील हे आमराई गार्डन परिसरात सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास पेट्रोलिंग करत होते. यावेळी SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केलेला संशयित अभिषेक कुटे हा संशयितरित्या फिरताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तो पूर्वपरवानगीशिवाय शहरात आल्याचं उघड झालं. तसेच अदखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशाने स्वतःजवळ लोखंडी कोयता घेऊन फिरत असल्याचं समोर आलं. यावेळी त्याच्याकडून कोयता जप्त करत शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. दुसरीकडे संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी आकाश गायकवाड हे कारखाना परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना शुभम पडळकर हा मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास कारखाना चौक ते आर टी ओ कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर संशयितरित्या फिरताना आढळला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्याच्याकडून लोखंडी तलवार मिळाली. यावेळी तलवार जप्त करून त्याच्या विरोधात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.